कोकणातील नामांकित गाडा मालक, प्रसिद्ध गाडा मालक चव्हाण यांची विक्री आणि ओमकारदादा घाणेकर याची खरेदी बागडमल मैदानामध्ये आला आहे. लाडक्या आणि सागर. बघा, आजच्या साडवली मैदानामध्ये हा पैरा असेल यांचा. हाच प्रत्येक मैदानामध्ये पैरा पळतो. बावा गुरव मार्लेश्वर यांची ही जोडी आहे. कोकणातील नामांकित ड्रायव्हर सिद्धूदादा गोपाळ याची जोडी देखील मैदानामध्ये आले. सिद्धूदादा गोपाळ याची नवीन खरेदी जादू आणि बादल देखील मैदानामध्ये आला. पप्पू गुरव यांचा वजीर आणि संजय देखील मैदानामध्ये दाखल झाला आहे. बघा, आज मित्रांनो साडवली येथे मैदान पार पडतंय आणि या मैदानामध्ये ना देवदे गावातील गुरव यांची जोडी आली. बघा, इकडे बघता याचं नाव आहे वजीर आणि तो त्या साईडला आहे त्याचं नाव आहे संजा. शंभू रियाज जेटी यांचा बैल देखील मैदानामध्ये आला आहे. संजय जाधव यांचा सरकार, संगमेश्वर एक्सप्रेस राजा सर्जा. देवानी शंभू. बघा मित्रांनो, चिखल नांगरणी स्पर्धेमधील एक नामांकित बैलजोडी आहे. आकाश देवरुखकर, सुभाष देवरुखकर यांची ही जोडी आहे. सोलकर वाडा वेसराड संगमेश्वर तालुका यांचा हरण्या आणि पांड्या आज मैदानासाठी सज्ज झाला आहे. आज साडवली येथे मैदान पार पडते आणि या जोडीबद्दल सांगायचं झाल्यानंतर या जोडीने ना यावर्षी अजूनपर्यंत 15 गुलाल पटकावलेत. असा हरण्या आणि पांड्या मैदानासाठी सज्ज. ना तळेकर यांचा मोठा फाजील आणि छोटा फाजील साडवली मैदानासाठी सज्ज. मुन्ना तळेकर यांची जोडी आहे, देवरुखमधील जोडी आहे. बघा, कालच्या मैदानाची मानकरी जोडी आहे. मित्रांनो, साडवली येथे नांगरणी स्पर्धा पार पडते आणि हे चार बैल जे बघताय ते आलेत पाडगावमधून. बैलांची नावं बघा, पहिला आहे त्याचं नाव आहे बारक्या, वजीर, शंभू आणि पांडू.
रियाज जेटी यांचा बादल आणि आबा शिर्के यांचा बैजा. त्या साईडला तो जो बैल बघताय ना त्याचं नाव आहे बैजा आणि हा इकडे बघताय ना हा जेटी यांचा बादल. आणि पठाण बघा कशा प्रकारे बैल सजवून आणलेत. निकॅप टाकल्यावर आहे ना किल्लार बैल एवढा भारी वाटतो ना. अगोदरच किल्लार बोला तर रूपच न्यार असतं. त्यामध्ये ना यांनी बघा गुलाल टाकला आहे, शिंगाला निकॅप टाकलेत, भारी रूप आलं आहे आणि दिसायला पण भारी वाटत आहेत. ही जोडी आहे इंदुलकर यांची, विग्रवलीतील इंदुलकर आहेत. साडवलीमध्ये येते विग्रवली. त्यातील एका या म्हणजे विग्रवली गावातून ही जोडी आली. मालक कोण आहेत?
प्रमोद इंदुलकर.
प्रमोद इंदुलकर यांची ही जोडी आहे. आजच्या मैदानाचा पायरा बघा कसा असेल. आजच्या मैदानाचा पायरा असणार आहे पांडू आणि शंभू. ही जोडी तुम्हाला पळताना दिसेल आणि बारक्या आणि वजीर तुम्हाला पळताना दिसेल. आणि सोन्याची जोडी गांगोबा प्रसन्न माईनवाडी या नावाने जोडी पळते. मुन्ना तळेकर यांचा कोकणातील नामांकित ड्रायव्हर सिद्धूदादा गोपाळ याची जोडी देखील मैदानामध्ये आली. सिद्धूदादा गोपाळ याची नवीन खरेदी जादू आणि बादल देखील मैदानामध्ये आला.